Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कोणाकोणाला अशा कडक कडक मस्त फुगलेल्या भाकरी आवडतात, ते पण गरम गरम आईच्या हातच्या? मला तर फार आवडतात. माझी आई जेव्हा चुलीवर भाकरी करायची तेव्हा ठेसावाल्याची शेंगाची भाजी भाकरी आम्ही मस्त खायचो पोट भरून. पण आता कुठली आली तशी मजा, पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. चुली नाही राहिल्या आणि चुलीवरचा स्वयंपाक पण नाही राहिला. चला असू द्या, आता आपण गॅसवर करूया. आपल्या पोरांनासुद्धा खायची सवय लावली पाहिजे. असं तर माझ्या मुलांना भाकरी अजिबात आवडत नाहीत. आमच्या इथं आम्ही दोघंजण खातो पण पोरं खात नाहीत. पण आज मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे की आज मी पोळ्या करणार नाही. जर घरात पोळी केली नाही तर बोंबाबोंब होते. भात तरी खाताना थोडाफार, खिचडी खात नाहीत आणि भाकरी खात नाहीत. पण आज मी नेमकं वॉर्निंग दिलेली आहे की आज पोळी अजिबात होणार नाही, मला कंटाळा आलेला आहे. मग ते म्हणले कर भाकरी, पण भाकरी अशा कडक छान झाल्या पाहिजे तरच आम्ही खाऊ, पातळ आणि कडक. मी म्हणलं ठीक आहे, चला तुमच्यासाठी पातळ आणि कडक भाकरी करूया. छान अशा पातळ कडक भाकरी केलेल्या आहेत. माझी आई म्हणायची भाकरी थापायची पद्धत आहे, भाकरीवर असा बोटाचा ठसा उमटला नाही पाहिजे, नाहीतर सासर घरी गेल्याच्या नंतर आमचे गराणे होतील की तुझ्या आईनं तुला काय शिकवलं, भाकरी पण येत नाहीत का. बघा आज मी कशा भाकरी बनवते. हे सगळं माझ्या आईचे संस्कार आहेत आणि माझ्या आईनंच स्वयंपाक आम्हाला शिकवलेला आहे. शेतात जात होती, सगळं काम आमच्या अंगावर सोडून जायची. कशा पण करा आम्ही खाऊ पण करा असं सांगून जायची. मग आमची आई येऊस तर आम्ही सगळा स्वयंपाक करून ठेवायचो. असे पहिले दिवस होते. पण असो आताच्या मुलींना कुठे येतात, त्यामुळं अशा पद्धतीचं शिकवलं पाहिजे आपल्या मुलींनासुद्धा. तरी माझ्या मुलीला आणखी स्वयंपाक येत नाही, थोडाफार करते, पण आता पाहून पाहून शिकेलच, जसं मी शिकलेली आहे तसं ती पण शिकेल. चला मस्त भाकरी झालेल्या आहेत आणि टम्म फुगलेल्या आहेत. तुमच्या पण फुगतात का अशा भाकरी तव्यावर? फुगत नसतील तर अशा पद्धतीने करून बघा. आणि भाकरीवर बोट अजिबात उमटू द्यायचं नाही. माझी आई म्हणायची भाकरीवर जर बोट उमटलं तर गौऱ्या बडिल्यासारख्या भाकरी होतात, त्यामुळं ग तशा भाकरी करायच्या नाही. ज्यावेळेस आपण बोटाने भाकर थापतो ना त्याच वेळेस मग मनग आपलं तळहात असतो ना, तळहाताने थापून घ्यायची, म्हणजे अजिबात बोट उमटणार नाही. एकदम प्लेन भाकर होते आणि छान फुगतात पण बरं का. आणि पापोडा वेगळा भाकर वेगळी पण होते. तुम्हाला दाखवते आता मी काढून. हे बघा भाकर वेगळी झालेली आहे आणि पापोडा वेगळा. पोरांना सगळ्यांना गरम गरम करून दिलेली आहे खायला. आणि हिरव्या मिरचीचं पिठलं केलं होतं आणि सगळं संपलं. सगळं तिघंजणं जेवण केले, त्यांनी पोटभर जेवण केलेलं आहे. ते म्हणतात तू कशी बी भाजी कर, खूप छान करतेस, खूप टेस्टी करतेस, मग तुझ्या हातच्या भाज्या. आमच्या इथं नाही का कसं होतंय, माझ्या हातचा स्वयंपाक खायची सवय लागली ना लेकरांना, त्यांना बाहेरचा सुद्धा स्वयंपाक आवडत नाही. मिस्टरांना सुद्धा तसंच आहे. ते म्हणतात तू कशा पण भाज्या कर, कसा पण स्वयंपाक कर, चलत फिरत कर, पण खूप टेस्टी करतेस. त्यामुळं पिठलं तर सगळं चट झालेलं आहे माझ्यासाठी. आता जे राहिलेलं आहे खरडण मी तेच खाणार आहे.
तरी पण मला थोडीशीच भूक होती, जास्त नव्हती. आता हे सगळेजण पोटभर जेवलेत म्हणल्याच्या नंतर आपलं पण पोट भरलेलं आहे, जाऊ द्या. त्यांनी पोटभर खाल्ल्यानं मग आपलं समाधान होतं. आता ही त्यांना भाकरी दिलेली आहे आणि शेवटची भाकरी मी. सगळ्यात शेवटी जेवण असतं ते माझं. सगळ्यांना गरम गरम करून घालते आणि नंतर मी शेवटी जेवत असते. तसंच असतं सगळ्या लेडीजचं घरातल्या. घरचे गरम गरम खाल्ले म्हणजे आपल्याला टेन्शन नसतं ना. सगळ्यांचं पोट समाधान झालं म्हणजे आपलं पण झाल्यासारखं होतं. आपलं काही नसतं लेडीजचं घरातले, आपण माणसं खाल्ले म्हणजे बायकांचं समाधान होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले मोठे व्हिडिओ पाहत जा नक्की. Bye bye. Shri Swami.